New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. केंद्र सरकारच्या जनविरोधी धोरणांच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक महासंघाच्या वतीनं इचलकरंजी येथील प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. निवेदन शिरस्तेदार संजय काटकर यांना देण्यात आलं. देशातील विविध कामगार व शेतकरी संघटनांनी शुक्रवारी एक दिवसीय संप जाहीर केला आहे. या संपात अनेक संघटना सहभागी झाल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत निदर्शने देखील करण्यात आली. यावेळी प्रांतांना निवेदन देण्यात आलं. गिरणी कामगारांना मोफत घरे द्या, सावकारी गुंडगिरीपासून सहकारी पतसंस्थांना संरक्षण द्या, चार श्रमसंहिता रद्द करा, सर्वांना ई एस I योजना लागू करा, पूर्ण वेतनावर पेन्शनचा हक्क द्या आदी मागण्यांचा समावेश निवेदनात करण्यात आला होता. या निदर्शनात सुनील बरवाडे, आनंद कांबळे, सुरेश गवळी, राजू शेलार, बाळासो भिसे, आदिराज भोकरे, अप्पासो बिडकर, मारुती बुडके, सखाराम मोरे, सुभाष तारके आदींसह अन्य देखील सहभागी झाले होते.